चला तर आज बनवूया साधं सिंपल जेवण. जिरा भात, कोशिंबीर, फोडणीचं वरण आणि फुलके. आणि अगोदर बनवायचा आहे जिरा भात आणि त्यासाठी लागणारं साहित्य, एक मोठा चमचा जिरं घेतलं आहे, तेजपान, दालचिनी, लवंग, मिरी, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि एक वाटी तांदूळ घेतलेला आहे. मी चिनूर तांदूळ घेतलेला, तुम्ही कुठलाही घेऊ शकता. आणि कुकरमध्येच बनवायचा आहे. कुकर तापल्यानंतर तूप टाकायचं, तेल पण टाकू शकता. आणि तूप तापल्यानंतर जिरे टाकायचे, जास्त करपू द्यायचे नाही. जिरे झाल्यानंतर त्यामध्ये लवंग, मिरी, दालचिनी, तेजपान आणि हिरवी मिरची टाकायची, एकच टाकायची आणि लगेचच दोन वाट्या पाणी टाकून द्यायचं. एक वाटी तांदूळाला दोन वाट्या पाणी आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि पाण्याला छान अशी उकळी येऊ द्यायची. पाणी उकळल्यानंतरच तांदूळ टाकायचे धुवून आणि आपल्याला लगेच झाकण लावायचं नाही कुकरचं, अर्धा तांदूळ शिजवून घ्यायचा आहे न झाकण लावता. छान असा दणदणीत उकळून घ्यायचा आहे, अर्धा शिजवायचा आहे त्याला. आणि आता बऱ्यापैकी अर्धा झाला आहे आणि आता एक शिट्टी काढायची आपल्याला झाकण लावून आणि गॅस कमी करायचा. आता एक शिट्टी झाली, हे बघा किती छान झाला जिरा भात. आणि कोशिंबीर करायला घेतली आहे एक वाटी दही, पाणी काढून घेतलेलं मी.
आणि त्यासाठी एक काकडी, एक मिरची घेतलेली तिखट आणि कोथिंबीर. आणि काकडी किसून घ्यायची जाड बारीक आवडीप्रमाणे. आणि काकडीवर थोडंसं मीठ टाकायचं आणि काकडीला पाणी सुटायला लागेल. आणि आता पाणी काढून घ्यायचं आहे काकडीचं. आणि पाणी काढून फेकून न देता तुम्ही कशामध्ये टाकू शकता, सूप. खूप पौष्टिक असतं हे पाणी काकडीचं. मी वरणामध्ये टाकणार आहे फोडणीच्या. आणि आता काकडी तयार, त्यावरती दही. पाणी काढल्यामुळे आता कोशिंबीरीला पाणी सुटणार नाही. आणि त्यावर साखर आणि हिरवी मिरची. तुम्ही यामध्ये गाजर, कोणत्याही भाज्या टाकू शकता. सर्व मिक्स करून घ्यायचं. आणि कोशिंबीर तयार. त्यावर टोमॅटो टाकायचा. आणि आता फुलके करायला घ्यायचे. पीठ भिजवलेलं नेहमीप्रमाणेच आणि न तेल लावता हलक्या हाताने छोट्या छोट्या लाटून घ्यायच्या. आणि आपल्याला थोडंसं तव्यावरती शेकून घ्यायची आहे, जास्त शेकायची नाही तिला. आणि अशी गॅसवर भाजून घ्यायची जाळीवरती.
हे बघा किती छान फुलला आहे. खूप हलके असतात पचायला हे फुलके आणि तेल अजिबात लावलेलं नाही. फुलका तयार. आणि त्याला थोडंसं तूप किंवा तेल लावायचं, नाही लावलं तरी चालेल. आणि फुलके तयार. फोडणीचं वरण तयार केलेलंच होतं अगोदर. जिरा भात, कोशिंबीर, आणि फुलका. साधं सिंपल असं जेवण तयार. तुम्ही पण बनवा, लाईक करा, शेअर करा. Thank you.